डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जातीय मोर्चे बांधणी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये 18 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा जातीय राजकारणावरती जातीचा यूज आणि थ्रो कसा वापर केला जातो यावरती भाष्य करणारी आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जातीय मोर्चे बांधणी. जात जातीला भेटू लागली, जात जातीला भेटू लागली, जात जातीला खेटू लागली, जात जातीला भेटू लागली, जात जातीला खेटू लागली, प्रवर्गाचे लेबल लावून आरक्षणाची मागणी रेटू लागली, प्रवर्गाचे लेबल लावून आरक्षणाची मागणी रेटू लागली, आरक्षणाची मागणी रेटू लागली. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. जात जातीला भेटू लागली, जात जातीला खेटू लागली, जात जातीला भेटू लागली, जात जातीला खेटू लागली, प्रवर्गाचे लेबल लावून आरक्षणाची मागणी रेटू लागली, प्रवर्गाचे लेबल लावून आरक्षणाची मागणी रेटू लागली, आरक्षणाची मागणी रेटू लागली. सदरील वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि दुसरं कडवं. कुठे जाती जातीत दोस्ती आहे, कुठे जाती जातीत दोस्ती आहे, कुठे जाती जातीत कुस्ती आहे. आजकाल राजकीय आणि सामाजिक निरीक्षण नीट केलं तर या ओळी आपल्या सहज लक्षात येऊ शकतात. म्हणून कुठे जाती जातीत दोस्ती आहे, कुठे जाती जातीत दोस्ती आहे, कुठे जाती जातीत कुस्ती आहे, कुणी वापरतो आणि फेकून देतो, आजकाल एवढी जात सस्ती आहे. कुणीही वापरतो आणि फेकून देतो, आजकाल एवढी जात सस्ती आहे, आजकाल एवढी जात सस्ती आहे, आजकाल एवढी जात सस्ती आहे. आतापर्यंत हे सगळं निरीक्षण तुमच्या लक्षात आलेलं असेलच. त्या निरीक्षणावरती शिक्कामोर्तब करणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
कुठे जाती जातीत दोस्ती आहे, कुठे जाती जातीत कुस्ती आहे. कुठे जाती जातीत दोस्ती आहे, कुठे जाती जातीत कुस्ती आहे. कुणीही वापरतो आणि फेकून देतो, आजकाल जात एवढी सस्ती आहे. कुणीही वापरतो आणि फेकून देतो, आजकाल जात एवढी सस्ती आहे. आजकाल जात एवढी सस्ती आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जातीय मोर्चे बांधणी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.